नमस्कार, मी सिद्धेश दिलीप शिगवण. बित्तम बातमीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी एक नजर टाकूया बातमीपत्रातील काही महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. कोकणासह महाराष्ट्रामध्ये विविध ठिकाणी मुसळधार पाऊस. कोकणामधील अनेक गावांचा संपर्क तुटला. अनेक भागामध्ये पूरजन्य परिस्थिती निर्माण. सावित्रीबाई फुले विद्यापीठामध्ये विद्यार्थ्यांचं वसतिगृहासाठी चिखल आंदोलन. आंबील ओढ्याला सीमा भिंत मिळालीच पाहिजे यासाठी ठाकरे गटाचे पुण्यात आंदोलन. रत्नागिरीमधील संगमेश्वरमध्ये सामूहिक नांगरणी आणि भात लावणी स्पर्धेचे आयोजन. महाराष्ट्रामध्ये कालपासून अतिमुसळधार पाऊस कोसळतोय. कोकण, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, विदर्भ, मुंबई, नवी मुंबई या ठिकाणी मोठ्या प्रमाणात सध्या पाऊस असल्याचं पाहायला मिळतंय. पावसाच्या पाण्यामुळे जनजीवन देखील विस्कळीत झालंय. कोकणासह विविध भागामध्ये आता पूरजन्य परिस्थिती देखील निर्माण झाल्याचं पाहायला मिळते. कोकणामधील अनेक नद्यांनी रौद्ररूप धारण केलं आहे. कोकणासह मुंबई, नवी मुंबईमध्ये पावसाची काय परिस्थिती आहे ह्याचाच पाहूया हा स्पेशल रिपोर्ट. राज्यामध्ये पावसाचा जोर वाढतोय. हवामान विभागाने कोकण, विदर्भ, घाटमाथ्यावरती मुसळधार पावसाचा इशारा दिला. काही जिल्ह्यांमध्ये रेड अलर्ट तर काही ठिकाणी विजांसह पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला. भारतीय हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार राज्यभर पावसाचा जोर वाढणार असून काही जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टीसह पूरपरिस्थिती उद्भवण्याची शक्यता देखील वर्तवण्यात आली. कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भ या चारही विभागांमध्ये पावसाचे स्वरूप तीव्र होणार असल्याचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. कोकणामधील रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस सध्या कोसळतोय. त्यामुळे त्या ठिकाणी रेड अलर्ट जाहीर करण्यात आलाय. त्यामुळे काही भागांमध्ये चक्रीवारे देखील वाहण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवली. आपण ही जी दृश्य बघतोय ती रत्नागिरी जिल्ह्यातील आणि रायगड जिल्ह्यामधील दृश्य आहे. त्याचबरोबर ठाणे, नवी मुंबई या ठिकाणची ही दृश्य आहे. आपण रत्नागिरी जिल्ह्यामध्ये पहिल्यांदा जाऊया. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये सध्या मुसळधार पावसाने कालपासून हजेरी लावले. रत्नागिरी तालुक्यातील बाव नदीला देखील रौद्ररूप आल्याचं पाहायला मिळतंय. तर रत्नागिरीमधील संगमेश्वर तालुक्याला देखील मुसळधार पावसाने अक्षरशः झोडपून काढले. त्यामुळे तेथील नदी नाले ओसंडून वाहू लागले. शास्त्री पूल, कसबा भागामधील साकवावरून देखील पाणी वाहू लागले. नद्यांच्या पाणी पातळीत मोठ्या प्रमाणात वाढ झाली.
मंडणगड तालुक्याला देखील मुसळधार पावसाने झोडपून काढले. मंडणगडमधील भिंगोली येथील बस डेपो आणि शासकीय रेस्ट हाऊस दरम्यान रस्त्यावरती मोठ्या प्रमाणात पुराचे पाणी शिरल्याचं पाहायला मिळते. त्यामुळे मंडणगडमध्ये सध्या जनजीवन विस्कळीत झाल्याचं चित्र आहे. दापोली फाटा समर्थनगर परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी रस्त्यावरती आलंय. अनेक घरांभोवती पाणी साचलंय. अनेक घरांमध्ये पाणी शिरल्याच्या घटना देखील मंडणगडमध्ये घडतायत. तर अनेक गाड्या, अनेक वाहनं पाण्याखाली देखील गेली आहेत. वाहन चालकांना पाण्यातूनच आता मार्ग काढावा लागतोय. दापोली शहराला देखील पावसाने झोडपून काढलंय. नदी नाले तुडुंब भरून दापोलीमधील वाहत आहेत. त्याचबरोबर दापोलीमधील काही गावांचा वीज पुरवठा देखील खंडित करण्यात आलाय. दापोलीसह आता लांजा तालुक्यामधील अंजनारी पुलावरून देखील आता मोठ्या प्रमाणात पुराचं पाणी वाहू लागलंय आणि त्याच पुलाजवळ असलेल्या दत्त मंदिर परिसरामध्ये पुराचं पाणी शिरलंय. काळजी नदी ही प्रवाहित झाल्याचं देखील पाहायला मिळतंय. आता आपण रायगडमध्ये जाऊया. रायगडमधील आता महाड, रोहा, तळा, पोलादपूर हे ठप्प झाल्याचं पाहायला मिळतंय, कारण या ठिकाणी पुराच्या पाण्याचा जबरदस्त तडाखा ह्या शहराला बसलाय. नद्यांनी रौद्ररूप धारण केलंय, त्यामुळे आता जनतेला मोठा धोका निर्माण झाल्याची सूचना प्रशासनाने दिली. रायगड पाण्याखाली जाणार का असा प्रश्न देखील आता पुन्हा निर्माण झालाय. रायगडमधील रोहा तालुक्यामध्ये मुसळधार पाऊस कोसळतोय, त्यामुळे कुंडलिका नदीने रौद्ररूप धारण केलंय. कुंडलिका नदीचे पाणी आता धोक्याची पातळी ओलांडून वाहत असल्यामुळे ह्या नदीने रौद्ररूप धारण केल्यावर ह्या नदीचं पाणी ही रोह्यामधील आडवी बाजारपेठ, दमखाडी, छत्रपती शिवाजीनगर, त्रिमूर्तीनगर, रोहा नगर परिषद, वरसई आणि भुवनेश्वर या भागात शिरायला सुरुवात झाली. त्यामुळे येथील नागरिकांना आता सतर्क राहण्याच्या सूचना हवामान खात्याने दिलेल्या आहेत, प्रशासनाने दिलेल्या आहेत. त्याचबरोबर रोह्याला खास करून रेड अलर्ट जाहीर करण्यात आलाय. त्यामुळे तेथील शाळांना देखील आता सुट्टी देण्यात आली. रोह्याबरोबर महाडमधील असलेल्या पोलादपूर तालुक्यात देखील मोठ्या प्रमाणात पावसाने झोडपून काढले. महाड आणि पोलादपूर येथील सावित्री नदी धोक्याची पातळी ओलांडून वाहते. पोलादपूर शहरामधील काही नागरी वस्तीमध्ये पुराचं पाणी शिरलं असून पावसाचा जोर हा कायम असल्याने या ठिकाणी हे पूरसदृश्य चित्र आपल्याला पाहायला मिळते. तालुक्यामधील इतर उपनद्या देखील मोठ्या प्रमाणात वाहत असून सावित्री नदीला पूर आल्यामुळे पोलादपूर शहरामधील जुना महाबळेश्वर रस्त्यावरती पाणी आले. सतत पडत असलेल्या पावसामुळे पोलादपूर काळभैरवनाथ रेस्क्यू टीम यांच्यासह पोलादपूर प्रशासन हे सतर्क राहिल्याचं आता पाहायला मिळतंय. तर ठाण्यामध्ये देखील मोठ्या प्रमाणात पाऊस कोसळतोय. ठाणे बेलापूर मार्गावरती पुराचं पाणी आलंय. मुसळधार पावसाचा परिणाम हा आता वाहतुकीवरती देखील पाहायला मिळतोय. मुसळधार पावसामुळे वाहतूक कोंडी मोठ्या प्रमाणात झाले. मुंबईहून पनवेलच्या दिशेने जाणाऱ्या मार्गावर देखील वाहतूक कोंडी झाल्याचं पाहायला मिळते. तर नवी मुंबई आणि मुंबईला देखील मोठ्या प्रमाणात पावसाने झोडपून काढलेलं आहे. तुर्भे MIDC रोडवर देखील मोठ्या प्रमाणात पाणी साचल्याचं पाहायला मिळते. रेल्वे देखील आता संथ गतीने सुरू आहे.
रेल्वेच्या रुळावर देखील मोठ्या प्रमाणात आता पाणी येऊ लागले, त्यामुळे रेल्वेचा प्रवास देखील संथ गतीने सुरू आहे. मोठ्या प्रमाणात रेल्वेच्या ह्या गाड्या आहेत ज्या लोकलने प्रवास करणारे प्रवासी आहेत त्यांच्या ज्या लोकलच्या गाड्या आहेत त्या उशिराने धावत आहेत, त्यामुळे त्यांना आता मोठ्या त्रासाला सामोरं जावं लागतंय. एकूणच कालपासून जो पाऊस पडतोय त्यामुळे मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रामध्ये जनजीवन विस्कळीत झाल्याचं पाहायला मिळतंय. मात्र हा पाऊस असाच राहिला तर पूरजन्य परिस्थिती विविध भागामध्ये निर्माण होऊ शकते. त्यामुळे आता नागरिकांनी, खास करून नदीकाठच्या नागरिकांनी सतर्क राहण्याच्या आणि सुरक्षित राहण्याच्या सूचना प्रशासनाने दिल्या आहेत. काल रात्रीपासून कोसळणाऱ्या मुसळधार पावसाने रत्नागिरीला पूर्ण झोडपून काढलंय. रत्नागिरीमधील विविध तालुक्यांमध्ये पूरजन्य परिस्थिती निर्माण झाली. अशातच संगमेश्वरमध्ये देखील सखल भागात अगदी बाजारपेठेमध्ये पाणी शिरल्याचं पाहायला मिळालं. संगमेश्वर तालुक्याला कालपासूनच पावसाने झोडपून काढले. रात्रभर धोधो कोसळणाऱ्या पावसामुळे संगमेश्वर आठवडा बाजारात पाणी भरल्याचं देखील पाहायला मिळतंय. आठवडा बाजार ते कोंड आसुर्डे मार्ग हा देखील बंद झालाय, तर रामपेठ शाळा अंगणवाडीकडील रस्ता देखील वाहतुकीसाठी बंद झालाय. मुसळधार पावसामुळे व्यापारी वर्गाची धाकधूक देखील वाढल्याचं पाहायला मिळालं. तर दुसरीकडे संगमेश्वर तालुक्यामधीलच माखजन बाजारपेठेमध्ये देखील पाणी शिरल्याचं पाहायला मिळालं. गड नदीला आलेल्या पुरामुळे बाजारपेठेत यंदा दुसऱ्यांदा हे पाणी शिरल्याचं आता व्यापारी सांगतायत. अजूनही 4 ते 5 दुकानांना पुराच्या पाण्याचा वेढा कायम आहे. दुकानदारांनी आपलं सामान सकाळी वेळीच बाहेर काढल्यामुळे त्यांचं मोठ्या प्रमाणात होणारं नुकसान आता टळलं आहे. मात्र रत्नागिरी जिल्ह्याला हवामान खात्याने रेड अलर्टचा इशारा दिलाय, त्यानुसार हा मुसळधार पाऊस सध्या रत्नागिरीमध्ये पाहायला मिळतोय. तर दुसरीकडे रायगड जिल्ह्याला देखील आता हवामान विभागाने मुसळधार पावसाचा इशारा दिलेला आहे. रेड अलर्ट रायगडसाठी जाहीर करण्यात आलाय आणि सातत्याने रायगडमधील महाडला जो पूर येत असतो तो पूर सदृश्य परिस्थिती आता महाडमध्ये निर्माण झाल्याची पाहायला मिळते. महाडमध्ये पुराच्या पाण्याचा संपूर्ण महाडला आता अक्षरशः विळखा बसलाय. सावित्री नदी ही ओसंडून वाहते. सावित्री नदीचं रौद्र रूप आता महाडकरांना पाहायला मिळतंय. त्यामुळे धोक्याची पातळी ओलांडून वाहत असलेली सावित्री नदीचं पाणी आता हळूहळू सखल भागामध्ये शिरायला देखील सुरुवात झाली. पुण्यामधील आंबील ओढ्याला सातत्याने पाऊस झाला की पूर येतो, त्यामुळे तेथील नागरिकांच्या सुरक्षेचा प्रश्न वारंवार निर्माण होतो. त्यामुळे या आंबील ओढ्याची संरक्षण भिंत ही सीमा बांधावी यासाठी आज शिवसेना ठाकरे गटाने त्या ठिकाणी जाऊन आंदोलन केल्याचं देखील पाहायला मिळालंय. यंदाच्या वर्षी मान्सून वेळेआधीच सक्रिय झालाय, त्यामुळे पुणे शहरात अवघ्या एक तासाभराच्या पावसात रस्त्यांना नद्यांचं स्वरूप येऊन पूर परिस्थिती निर्माण होते. 2019 साली पुण्यामधील आंबील ओढ्याला पूर परिस्थिती निर्माण होऊन अनेकांचे संसार उद्ध्वस्त झाले होते. मात्र तरी देखील आंबील ओढ्याला अजूनही सीमा भिंत नसल्याने आज पुण्यामधील शिवसेना ठाकरे गटाकडून आक्रमक होऊन रस्त्यावरती आंदोलन करण्यात आलं.
आंबील ओढ्याला सीमा भिंत मिळालीच पाहिजे असं ठाकरे गटाने आंदोलनात मागणी केल्याचं देखील पाहायला मिळतं.
पुणे शहरामध्ये आंबील ओढा असेल, भैरोबा नाला असेल, असे अनेक नाले पुणे शहरातनं वाहतात. एक तर त्यांची या बिल्डरांच्या मुळे रुंदी कमी केली झाली. या पार्श्वभूमीवर पावसाळ्याच्या पाण्यानं लोकांच्या घरामध्ये पाणी घुसतंय, लोकांचे संसार उद्ध्वस्त होत आहेत, लोक बेघर होत आहेत. आणि या लोकसभेच्या निवडणुकीआधी 6 महिने आधी विद्यमान खासदार आणि विद्यमान राज्यमंत्री यांनी जाहीर केलं होतं त्यावेळी की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पुणे शहरातल्या ओढ्या नाल्यांच्या सीमाभिंतीसाठी 200 कोटी रुपये पाठवले आहेत. ओढ्यांच्या सीमा भिंती त्वरित त्याचं काम आम्ही चालू करतोय. लोकसभा निवडणुकीनंतर त्याचे टेंडर निघाले गेले, पण ते टेंडर आयुक्तांना कॅन्सल करावे लागले. परंतु लोकसभेच्या निवडणुकांमध्ये या उमेदवारानं पुणे शहरामध्ये बॅनर लावून स्वतःची आणि मुख्यमंत्र्यांची पाठ थोपटवून घेतली. पण आज एक लोकसभेच्या निवडणुकीनंतर ते केंद्रीय राज्यमंत्री झाले. त्यांचा 1 वर्षाचा कार्यपूर्ती अहवाल या ठिकाणी मुख्यमंत्र्यांच्या हस्ते जाहीर झाला. त्या कार्यक्रमामध्ये भारतीय जनता पार्टीचे प्रदेश अध्यक्ष होते, खासदार होते, मंत्री होते, पुणे शहरातले 8ही आमदार आणि शेकडो नगरसेवक होते. पण या सीमा भिंतीचा विसर या लोकांना पडला. या लोकप्रतिनिधींना पुन्हा एकदा या आंदोलनाच्या माध्यमातून आठवण करून देतो की ज्या जीवावर, ज्या ओढ्या नाल्यांच्या 200 कोटीच्या घोषणेवर आपण निवडून आलात, त्या घोषणेचं काय झालं? ते पैसे जर पुण्यात पोहोचले होते पुणे महानगरपालिकेत, तर आयुक्तांना पुणे शहराचं या सीमा भिंतीचं टेंडर कॅन्सल का करावं लागलं? हे उत्तर देणं तुम्ही क्रमप्राप्त ठरतं, त्याचं उत्तर आज तुम्ही दिले नाहीत. मी मीडियाला विनंती करेल की नक्की हा प्रश्न आपण विद्यमान खासदार आणि विद्यमान केलेले राज्यमंत्री यांना विचारावा. हवाई उड्डाणं खूप होत आहेत पुण्यातनं, पण लोकांचीही पाण्यातनं उड्डाणं करू नका, लोकांना घरातनं उड्डाण करायला लावू नका, त्यांना बेघर करू नका, अशी आपल्या माध्यमातून विद्यमान केंद्रीय मंत्र्यांना विनंती करतो. पुण्याकडे लक्ष द्या, आपण देशाकडे लक्ष देत आहे. देशामध्ये पुणे शहर आहे आणि पुण्यामध्ये अनेक ओढे नाले वाहत आहेत, त्याच्या सीमा भिंती करा अशी आपल्याला पुन्हा एकदा विनंती करतो.
रत्नागिरी जिल्ह्यामध्ये सातत्याने मुसळधार पाऊस कोसळतोय, त्यामुळे खेडमधील जगबुडी नदीने देखील सकाळपासूनच रौद्ररूप धारण केलं होतं. धोक्याची पातळी ओलांडून ही जगबुडी नदी वाहत होती आणि जगबुडी नदीचं पाणी सखल भागामध्ये अगदी बाजारपेठेमध्ये देखील शिरायला सुरुवात झाली होती. आणि अशातच एक महिला दुचाकीवरून जात असताना त्या पुराच्या पाण्यामध्ये अडकली. खेड आणि परिसरामध्ये गेल्या काही तासांपासून हा मुसळधार पाऊस सुरू आहे. अनेक भाग त्यामुळे पाण्याखाली गेलाय. नागरिकांचे जनजीवन देखील विस्कळीत झाले. खेड शहरामधील मच्छी मार्केटच्या पाठीमागील रस्त्यावर एक महिला तिच्या दुचाकीसह पाण्यामध्ये ही अडकली होती. रस्ता पुराच्या पाण्याखाली गेल्यामुळे ही महिला अडकली आणि परिसरात एकच खळबळ माजली. तात्काळ मदतीसाठी घटनास्थळी ग्रामस्थ पोहोचले आणि त्यांनी महिलेला सुरक्षित पाण्यामधून बाहेर काढून तिच्या घरी पाठवल्याचं देखील पाहायला मिळालं. पुण्यामधील सावित्रीबाई फुले विद्यापीठामध्ये प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांनी आता आज चिखल आंदोलन केल्याचं पाहायला मिळतं.
सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या गेट समोरच त्या विद्यार्थ्यांनी हे चिखल आंदोलन केलंय. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठात प्रवेश घेतलेल्या सर्व विद्यार्थ्यांना सरसकट वसतिगृह मिळावे या प्रमुख मागणीसाठी ह्या विद्यार्थ्यांनी चिखल आंदोलन केलंय. NSUI, ASP, DAPSA, SSD आणि MRP या विद्यार्थ्यांनी आणि त्यांच्या संघटनांनी एकत्र येत भर पावसात आंदोलन करत प्रशासनाचा निषेध नोंदवलाय. विद्यार्थ्यांनी चिखलात बसत हातात फलक घेऊन प्रशासनाच्या निष्क्रियतेविरोधात आवाज उठवला. विद्यापीठ प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे विद्यार्थ्यांना हॉस्टेलसाठी दररोज भटकंती करावी लागते असा आरोप देखील यावेळेला करण्यात आला. आंदोलनकर्त्यांनी सांगितलंय की विद्यापीठामधील वसतिगृहांची दुरावस्था, प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांची हॉस्टेलमध्ये गोंधळलेली स्थिती आणि पावसाळ्यात निर्माण होणाऱ्या अडचणी लक्षात घेता वसतिगृह व्यवस्थापनात तातडीने सुधारणा करणं अत्यंत आवश्यक आहे. भर पावसातही विद्यार्थ्यांचा हा लढा सुरूच आहे आणि प्रशासनाने जर लवकरात लवकर सकारात्मक निर्णय घेतला नाही तर हे आंदोलन अधिक तीव्र केला जाईल असा इशारा देखील आंदोलनकर्त्यांनी दिला आहे.
अरे कोण म्हणतं देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. अरे कोण म्हणतं देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही.
कोकणात पावसाचा जोर वाढल्यामुळे आता शेतीच्या कामांना वेग आल्याचं पाहायला मिळतं. कोकणामधील शेतीमध्ये असलेलं प्रमुख पीक म्हणजे भात शेती आणि भात शेतीमधील सर्वात कोकणवासियांना आवडणारी गोष्ट ती म्हणजे लावणी. आणि सध्या कोकणामधील शेतकरी ह्याच लावणीच्या कामाला लागल्याचं पाहायला मिळतंय. आणि ह्याच लावणीच्या निमित्ताने संस्कृतीला नवा साज देण्यासाठी रत्नागिरीमधील संगमेश्वरमध्ये भात लावणी नांगरणी स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं. रत्नागिरी जिल्ह्यामधील विविध शेतकऱ्यांनी ह्या स्पर्धेमध्ये सहभाग घेतला. या स्पर्धेला स्वतः राज्याचे उद्योग मंत्री आणि रत्नागिरीचे पालकमंत्री उदय सामंत हे देखील उपस्थित होते.
टेंबवण्याचा साहिल बने काय वासरं पळताय. हा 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 हा, फिरो फिरो फिरो. ला, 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 ला. जबरदस्त. वा, वा, वा. शाबास.
वेळ झाल्या बातमीपत्रात आता इथेच थांबायची. पुन्हा भेटू नवीन बातमीपत्रात. धन्यवाद.